डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. या संदर्भात श्री. जॉन ब्राईट यांचे शब्द डॉ. आंबेडकरांनी उद्धृत केले आहेत. येथील प्रदेश जिंकणे आणि राज्य खालसा करणे याशिवाय अन्य काम भारत सरकारने केलेच नाही. 14 वर्षांच्या काळात कंपनीने आपल्या प्रदेशांमध्ये सर्व सार्वजनिक कामांवर जेवढा खर्च केला असेल, त्यापेक्षा जास्त खर्च एकट्या मँचेस्टरमध्ये केवळ पाणीपुरवठ्यावर झाला असेल. तात्पर्य, कंपनी सरकारने भारतामध्ये महसूल तर भरपूर गोळा केला, पण तो खर्च करताना त्याचा फायदा भारतीयांना मिळावा याकडे अजिबात लक्ष देण्यात आले नाही. कंपनीच्या वित्तव्यवहारांमध्ये 46 वर्षांची निव्वळ शिल्लक 3.2 कोटी पौंड होती, परंतु हा पैसा भारतात जमा ठेवण्यात आला नाही किंवा सिंचनासारख्या फायदेशीर घटकांवरही खर्च करण्यात आला नाही. कंपनीच्या हिस्सेधारकांना नफा देण्यासाठी त्याचा वापर करण्यात आला. कर्जाचा विचार करता कंपनी शासनाचे भारतीय कर्ज अतिशय जास्त होते व त्या तुलनेत इंग्लंडमधील गृहरोखे कर्ज अतिशय कमी होते. कारण ब्रिटिश संसदेला भारतीय साम्राज्यावरचा अधिकार तर हवा होता, पण तो मिळेपर्यंत कोणताही धोका पत्करण्याची त्यांची इच्छा नव्हती. पुढे ब्रिटिश संसदेने इसवी सन 1858चा कायदा मंजूर करून कंपनीच्या नियंत्रक मंडळाचे भारतातील शासन संपुष्टात आणले. कायद्याच्या दृष्टीने कंपनीचे शासन समाप्त झाले, परंतु प्रत्यक्षात कंपनी अस्तित्वात असल्यामुळे भारतीय महसुलातून मिळणाऱ्या व्याजाच्या रुपयाने ती फायदा घेत राहिली. याच कायद्याने भारताच्या भावी व्यवहारांशी संबंधित काही तरतुदी केल्या, परंतु इतरदेशीय लोकांचा येथील प्रशासनात सहभाग असण्याच्या दृष्टीने या कायद्यात कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. याचाच अर्थ असा की कंपनीचे शासन व इंग्लंडच्या राजसत्तेचे शासन यांच्यामध्ये भारताच्या दृष्टीने काहीच फरक नव्हता. तरीही या कायद्याच्या तरतुदी सर्वांना कळाव्यात, ब्रिटिशांचे औदार्य समजावे म्हणून एक जाहीरनामा काढून त्याला भारताचा मॅग्नाकार्टा असे गौरविण्यात आले. उपरोक्त वस्तुस्थिती मांडल्यावर डॉ. आंबेडकर एक मौलिक प्रश्न उपस्थित करतात. भारताच्या दृष्टीने इंग्लंडचे योगदान कोणते? भारताने इंग्लंडच्या दिलेल्या योगदानाचा अफाटपणा जितका चकित करणारा आहे, तितकाच इंग्लंडच्या योगदानाचा संपूर्ण अभावही अचंबित करणारा आहे. भारताच्या संपत्तीमध्ये भर घालणे तर दूरच, उलट इंग्लंडने येथील संपत्तीची लूट केली, हे परखड मत नोंदविताना डॉ. आंबेडकरांनी इंग्लंडच्या आर्थिकतेवर योगदानाचा उल्लेख मुद्रेचा मापदंड लावून मोजता न येणारे योगदान असा केला.
आहे. ब्रिटिशांनी भारतात शांतता, पाश्चात्य शिक्षण, मजबूत शासन व स्वच्छ न्याय प्रणाली दिली. ब्रिटिश योगदानाच्या या दोन्ही बाजू मांडल्यावर आपल्या शोधनिबंधाच्या शेवटी त्यांनी केलेले विधान थेट मनाला भिडणारे आहे. ते म्हणतात, एका बाजूला पशुतुल्य शांतता, तृप्ती आणि दुसरीकडे आर्थिक विपन्नावस्था असताना यापैकी काय स्वीकारावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. डॉ. आंबेडकरांनी कंपनीचे शासन आणि इंग्रजांचे मनसुबे याबद्दलची आपली मते निर्भीडपणे मांडली आहेत. खर्च भारताचा, फायदा मात्र इंग्लंडचा या धोरणाचा त्यांनी परखडपणे समाचाराच्या कायद्याने इतरदेशीय लोकांना प्रशासनात सहभागी करून घेतले नाही याबद्दल आपली तीव्र नापसंती त्यांनी व्यक्त केली. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you. धन्यवाद.